आणि मी रिकाम टेकडी अशीच बिना कामाची. ठीक आहे, चला आता खायला सुरुवात करायला जाऊ. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर खूप दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ माझी आली नव्हती. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ शूट करत आहे. तर खूप सारी बिझीसुद्धा होती मी, खूप सारी कामं होती, त्यामुळे व्हिडिओ नव्हती येत माझी. तर फायनली आज व्हिडिओ मी शूट करते, कारण आहे आज आमच्या फ्रेंडचं केळवण. तर आज व्हिडिओ असणार आहे. अरे यार चुप. तर सर्वांना माहीत असेलच की केळवणाची पद्धत आहे ती खूप आधीपासून आपली चालत आलेली आहे. तर ज्यांचं लग्न ठरलेलं असतं त्यांना असे आवडते त्यांचे पदार्थ आहेत ते बनवून त्यांचं केळवण केलं जातं, हे सगळ्यांना माहीतच असेल. तर चला आजचा व्हिडिओ आपल्या केळवणावरती असणार आहे आणि कसं आम्ही सेलिब्रेट करू, कसं साजरं करू, कसं आम्ही Decoration वगैरे केलेलं आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता इथून पुढे व्हिडिओ आहे ते खूप सारे नवीन नवीन असणार, ते इंटरेस्टिंग असणार आहे. पूजाचं आमचं लग्नसुद्धा आहे 5 मेला, तर त्याचासुद्धा ब्लॉग असणार आहे. खूप सारे एन्जॉयमेंट असणारच आहे. तर त्यासाठी व्हिडिओला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझा पटकन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला.
तर केळवण आम्ही अनुच्या घरी केलं होतं, कारण की पूजाला सरप्राईजसुद्धा द्यायचं होतं. तर सगळेजण आम्ही येऊन Decoration वगैरे अगोदरच केलं होतं आणि पूजाला सांगितलं होतं की तू नंतर ये, म्हणजे तुला सरप्राईज मिळेल असं. तर आम्ही सगळेजण येऊन अनुच्या घरी आहे ते Decoration करत होतो.
काय करते ना मी, व्हिडिओ बनवते, थांब जरा. तुला चांगलं काढा मस्तपैकी.
हा मग काय केलंय आता याला अजून करायला लागेल डिझाईन.
हां
अरे थांब ना, अजून नाही झालंय.
हां, नंतर दाखवलंच ना व्हिडिओमध्ये, व्हिडिओ काढते मी आता.
पूर्ण पूर्ण झाल्यानंतर.
आणि मी रिकाम टेकडी अशीच बिना कामाची.
हा, तुला कामच नाही, तुला व्हिडिओ बनवायला.
हां, मला व्हिडिओ बनवायला ठेवलेला आहे कॅमेरामॅन.
हा, तू माझी काढलीस व्हिडिओ, चला आता त्यांची काढ.
आणि हे एक रांगोळी काढण्यासाठी श्रुती, मी आणि पूजा तिघींचे सुद्धा हात लागलेले आहेत रांगोळीसाठी. आणि अनु इकडे साईडने ताटाच्या साईडने समस्त सजावट करत आहे. आमच्या ग्रुपमध्ये हे पहिलंच लग्न असणार आहे कोणाचं तरी, त्यामुळे सगळेजण अगदी हॅप्पी आहेत आणि खूप सारे एक्साइटमेंटसुद्धा आहे की कोणाचं तरी लग्न होतं आहे फायनली. आणि आता याच्यानंतर कोणाचं होईल काय माहीत.
हा, हात लावते थोडी दाखवायला.
आणि आम्ही चौघीजणी असल्यामुळे काम आहे ते पटापट झाली, म्हणजे Decoration होतं ते जेवण तर अगोदरच बनवून ठेवलं होतं सर्वांनी, त्यामुळे फक्त Decoration करायचं होतं. आणि पूजा येणार होती, फक्त केळीचं पान आम्हाला मिळत नव्हतं, कारण की आता कोणतं म्हणजे सण वगैरे नाही आहे, त्यामुळे केळीचं पान सगळेजणच ठेवत नाहीत. त्यामुळे स्टेशनला खूप सारं भटकून झाल्यानंतर रुपालीला फायनली केळीचं पान भेटलेलं आहे. मग ते आल्यानंतर बाकीचं सगळं Decoration होईल आणि त्याच्यानंतर सगळं केळवण होईल, त्यामुळे उशीर होईल थोडासा. त्या Decoration मस्त करत होतो आणि सॉन्ग लावून मस्त असं डान्ससुद्धा करत होतो आम्ही. त्या सॉन्गमुळे मला बॅकग्राऊंड म्युझिक आहे तो कट करावा लागला, म्हणजे रिमूव्ह करावा लागला, नाहीतर मग व्हिडिओला आहे ते कॉपीराईट लागेल. त्यामुळे बाकी सगळे Decoration तर आमचं झालं होतं. आणि आता पूजा पानामध्ये तिच्यासाठी मस्त असं ताट तयार करत होती आणि इकडे श्रुती आणि अनु आहे ते केळीच्या पानावरती मस्त तिचं नाव म्हणजे केळवण आहे ते लिहायचं त्यांचं प्लॅनिंग चालू होतं की काय नक्की लिहायचं, कसं लिहायचं, कसं Decoration करायचं ते.
ये थकेला इंसान बहुत लेट आया.
नाही, ते कट कर थोडस. नाही, राहू दे असं.
लिहा पटपट.
अरे हे कट करूया हे थोडस.
अरे पण उशीर होतो ना आपल्याला अजून, त्यामुळे बोलते.
काय नाही उशीर.
वा.
मला घरी जाऊन जेवण बनवायचंय.
हा बस.
आणि फायनली आमचं Decoration आहे ते पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. ते सुद्धा Decoration करण्यासाठी खूप सारा जुगाड करावा लागला आणि त्याच्यानंतर केळीचं पान जे मिळालं होतं ते सुद्धा आम्हाला फाटलेलंच मिळालं, त्यामुळे ते पुन्हा चिकट टेप लावून त्याला करून करावं लागलं. आणि त्याच्यावरती लिहिलं मस्त चुन्याने पूजाचे केळवण आणि मस्त सजावट केली होती तिच्यासाठी. आणि बाहेर रांगोळीसुद्धा आहे बघा, फायनल रांगोळीचा लुक आहे तो एवढा छान अशी रांगोळी काढलेली आहे, श्रुतीने लिहिलेलं आहे आणि ते चौकोनी चौकोन डिझाईन ती मी काढलेली आहे बाकी सगळी. आणि मस्त तिच्या एंट्रीसाठी अशी मस्त फुलं बिलं टाकलेली आहेत की ते आल्यानंतर मस्त सरप्राईज होईल. आणि ताटसुद्धा मस्त असं सजवून ठेवलेलं आहे. आणि हा आहे फायनल लुक केळवणाचा. आता पूजाची वेट करतोय, तर पूजा आल्यानंतर बाकी सगळं पुढचं होईलच. आणि आता पूजाची एंट्री सगळं झाल्यानंतर पूजाला बोलवून घेतलं. खरं तर ती अगोदरच आली होती, पण तिला सांगितलं होतं बाहेरच थांबायला, त्यामुळे ती एका कोपऱ्यात थांबली होती.
थांब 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 2 मिनिटं. ये ये. हा.
स्माइल करत ये मस्त.
आणि सॉन्ग लावले नव्हते म्हणून पूजाला थोडा वेळ बाहेरच थांबावं लागलं. आणि त्याच्यानंतर सॉन्ग लावले आणि त्याच्यानंतर पूजाला आतमध्ये बोलवलं, मस्त तिला ओवाळून आरती करून तिला आतमध्ये बोलवलं आणि फुलं वगैरे टाकून मस्त तिचं स्वागत केलेलं आहे. केळवणाची परंपरा ही खूप जुनी आहे हे सर्वांना माहीत आहे. या सगळ्या परंपरा ह्या मधल्या काळामध्ये खूप कमी प्रमाणात केल्या जात होत्या, पण आता सोशल मीडियामुळे सर्वांनाच या परंपरा आहे त्या माहिती पडल्यात आणि सगळेजण आता करायला लागलेत. माझ्या घरामध्ये एवढ्या जणांचे लग्न झालेत, पण केळवण कधी कोणाचं झालेलंच नाही. कदाचित साताऱ्यामध्ये हे सगळं साजरं केलं जात नसेल असं असावं मे बी, किंवा कोकणामध्ये ही पद्धत पहिल्यापासून चालत आली असेल आणि साताऱ्यामध्ये पहिल्यापासून केलं नसेल गेलं, त्यामुळे मला कदाचित माहिती नसेल. पण ठीक आहे, आता इथून पुढे तर आम्ही सगळे सेलिब्रेट करूच. केळवण म्हणजे काय, तर ज्ञानेश्वरांच्या अगोदरच्या काळापासून ही चालत आलेली परंपरा आहे. एखाद्या मुलगीचं लग्न झालं की तिचा माहेरशी संपर्क थोडा कमीच होतो, त्यामुळे लग्न ठरल्यानंतर मुलगीला जे आसपासचे नातेवाईक आहेत जवळचे ते तिला घरी बोलवायचे आणि तिला तिचे आवडते पदार्थ आहेत गोडधोड खाऊ घालायचे, तिचे लाड करायचे, तिला साडी वगैरे नेसवायचे. अशा पद्धतीने ते पहिले सेलिब्रेट करायचे. थोडक्यात काय, तर पहिल्याच्या काळात दळणवळणाची साधनं नव्हती, त्यामुळे खूप कमी प्रमाणात भेट व्हायची. त्यामुळे अशा प्रकारे नवरीचे लाड आहेत ते अगोदरच लग्नाच्या करून घ्यायचे. आत्ताची पद्धत जरी बदलली असली तरी त्याच्या मागचं प्रेम आणि उत्साह हा कायमच राहील. बघता बघता कसे मोठे झालो ते समजलंच नाही आणि सगळ्यांचे आता लग्नसुद्धा व्हायला सुरुवात झाली. बघता बघता सर्वांचे लग्न होतील, सगळेजण स्वतः स्वतःच्या संसारामध्ये बिझी राहील आणि त्याच्यानंतर कधीतरी भेट ही होतच राहील. पण आयुष्यभर शेवटपर्यंत राहतील त्या फक्त आणि फक्त आठवणी, ज्या लहानापासून आम्ही ज्या जगत आलो आहोत, सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करत आलो आहोत, त्यामुळेच बोलत असतात ना की सगळ्या परंपरा रूढी आहेत त्या साजऱ्या कराव्यात, कारण की ह्या ज्या आहेत, ज्या घटना घडतात, ज्या आठवणी राहतात त्या कायम राहतात माणसासोबत. बाकी वेळ तर निघून जाते पण आठवणी ह्या कायमच राहतात. तर आमची भेट होतच राहील कायम, आम्ही असेच सोबत राहू, होप सो. तर पूजाला सर्वांनी मस्त असं भरवलं आणि त्याच्यानंतर ओवाळून तिला गिफ्टसुद्धा दिलं. आम्ही जे गिफ्ट घेतलं होतं म्हणजे साडीच घेतली होती आणि तिला दिलेलं गिफ्ट तिला फार आवडलं, म्हणजे साडीसुद्धा तिला फार आवडली होती. आणि तेव्हाच सगळेजण थोडे इमोशनलसुद्धा झाले होते की कोणाचं तरी लग्न होते आता, चालू पण झालं तर आता सगळेजण एक एक असं जाईल, जो तो ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये असं बिझी होऊन जाईल असं. पण सगळ्यांच्या आयुष्यात ही वेळ एकदा तरी येतेच.
आमच्या सगळ्याकडून ना, सगळ्यांकडून ओटी नाही भरायचे पण. ठीक आहे, चला आता खायला सुरुवात करा, जाऊ दे.
पूर्ण म्हणजे नारळ.
आणि इकडे आमच्यासाठी सुद्धा ताट रेडी होत होते, सगळेजण करत होते. मी फक्त व्हिडिओ काढत होते. मला खूप भारी वाटतंय की मी काहीच नाही काम केलं, थोडंफार फक्त मदत केली. आणि भूकसुद्धा लागली होती, जेवायचंसुद्धा होतं आणि घरीसुद्धा लवकर जायचं होतं, खूप उशीर झाला होता. आणि फायनली माझं ताट माझ्यासमोर आलेलं आहे. पटपट जेवण घेतलं आणि निघालो आम्ही. एवढं छान जेवण बघून पोटात अजून चुळे अशा उड्या उड्या मारत होते, पण खाऊन असं मन प्रसन्न झालं. सगळ्यांचे वेगवेगळे पदार्थ होते, सगळ्यांची वेगवेगळी टेस्ट होती.
एवढं एकच होता,
अगं तिला तीन वाढलं ना.
तू खाणारच एवढं?
ए खाऊ दे.
तर आता मी घरी आलेली आहे, फायनली केळवण वगैरे झालेलं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye, love you guys.